नमस्कार, मी Vishal Nagpure, director of Gurukul Ashram Nagpur. So आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा मुद्दा आणलेला आहे, जो मुद्दा आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि तो मुद्दा आहे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा. ज्या प्रकारे आपण बघू शकतो की महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये मतदारसंघ आहे जो आपला खूप महत्त्वाचा आहे, त्याचं नाव आहे पदवीधर मतदारसंघ. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये पदवीधर मतदारसंघाच्या नोंदणी चालू होत आहे. पदवीधर मतदारसंघामध्ये खूप कमी विद्यार्थी असतात, पण मला असं वाटतं की यावर्षी सर्वांनी आपला हक्काचा व्यक्ती नेमून द्यावा की जो तुमच्यासाठी विधान परिषदेमध्ये तुमच्यासाठी लढेल. माझ्याकडून मी नागपूर विभाग, ज्याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर हे सहा जिल्हे येतात, या सहा जिल्ह्याची नोंदणी माझ्याकडून करणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना नोंदणी करायची असेल त्यांच्यासाठी मी ग्रुप बनवणार आहे. आणि यासाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहे, एक सर्वात लक्षात ठेवा.